नमस्कार शेतकरी मायबापांनो, आज दिनांक एक मे दोन हजार बावीस वार रविवारला मौजा खैरी, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळमधील श्री बबलूजी शेट्टे यांच्या शेतातील उन्हाळी हंगामात घेतलेलं सोयाबीन पिकाची पाहणी व चर्चासत्र. यात जिल आमचे जी क्रांती बायोटेकचे जिल्हा प्रतिनिधी माननीय किरण बाराहाते मॅडम यांना आपण काही प्रश्न करणार की क्रांती बायोटेक म्हणजे ही काय कंपनी आहे की जे शेतकऱ्यांना कसं काय मार्गदर्शन करतं आहे. थोडं मॅडम सांगाल, पहिले तुमचा परिचय.
अ, नमस्कार, माझं नाव आहे किरण प्रकाश बाराहाते. अ, मी केळापूर तालुक्यातील पांढरपाडा येथील रहिवासी आहे. तर अ, आम्ही आज खैरी येथे बबलू शेटे यांच्या शेतामध्ये सोयाबीन पाहणी याकरिता आलो आहे. मी काम करते प्रत्येक अ, तालुक्यामध्ये माझं काम सुरू आहे. तसेच आमच्या केळापूर तालुक्यामध्ये महांडोळीला अ, तिथे पण क्रांती बायोटेकनी काम केलं आहे अ, पिकावर. अं, तसेच अ, घाटंजी तालुक्यामध्ये पण सोयाबीन आहे. अ, तसेच अ, पिंपरीला पण आहे. अशा वेगवेगळ्या गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये म्हटलं तर अ, क्रांती बायोटेकचं काम सुरू आहे. तर आज आम्ही इथं खैरीला आलो बबलूजी शेटे यांच्या शेतात. तर त्यांच्या एका झाडाला अं, जवळजवळ दीडशे ते सव्वाशे शेंगा आहे. खूप चांगल्या पद्धतीनं अ, त्यांचं अ, शेतामध्ये आम्ही बघत आहोत. तर अ, खूप छान लागवड आहे शेंगाची आणि तीन तीन चार चार दाण्याच्या शेंगा आहे आणि ते पण भरलेले आहे अशा, आणि दाणा पण असा टपोरा टपोरा आहे. तर अ, मला वाटते की प्रत्येक शेतकऱ्यांनी हे आवर्जून बघायला पाहिजे आणि त्यांनी क्रांती बायोटेक अ, अ, आहे त्यांचं तंत्रज्ञानाचा वापर अ, केला पाहिजे असं मला वाटते आणि त्यांचं पण उत्पन्नात अ, वाढ होईल. अ, तर अ, मी असं सांगू इच्छिते की प्रत्येक शेतकऱ्याला त्यांनी आवर्जून अ, ह्या अ, पीक पद्धतीचा लागवड लागवडीचा तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे असं मी अ, सांगू इच्छितो.
मॅडम, प्रश्न असा आहे की क्रांती बायोटेक तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांना कसं उपलब्ध करून देता, काय त्याची प्रोसिजर आहे?
हां. हं. अ, त्याची आम्ही पहिल्यापासून प्रोसिजर करतो. म्हणजे आपण त्यांना त्या ते आमच्याकडे येतात अ, तेव्हा आम्ही त्यांचं एका पे.